नमस्कार मित्रांनो, सन मराठी वाहिनीवरील कन्यादान ही मालिका अतिशय लोकप्रिय मालिकापैकी एक मालिका. या मालिकेतील कलाकारावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते amit khedekar यांनी कन्यादान या मालिकेत मुख्य पात्र साकारलेले होते. मात्र नुकतेच अमित यांच्या आई सौ सुनीता खेडेकर या गेल्या काही काळापासून कर्करोगाने ग्रस्त होत्या. त्या गंभीर आजाराशी त्यांची अखेर झुंज यशस्वी ठरलेली आहे. सुनीता खेडेकर यांनी वयाच्या 60व्या वर्षी या जगाचा निरोप घेतला. त्यामुळे खेडेकर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला. अभिनेते amit khedekar आणि त्यांची पत्नी अभिनेत्री rashmi anpat दोघेही या बातमीने अत्यंत दुःखी झाले आहे. अमित यांनी आपल्या आईच्या आठवणीत सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत चाहत्यांना ही बातमी सांगितलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते amit khedekar यांच्या आई सौ सुनीताताई खेडेकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.